नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता राज्यात सकाळी सांगितलं तुमचा व्हिडिओ पाहिलं मी.
हा हा हा.
तुम्ही सांगितलं की आज ढगाळ वातावरण राहणार.
हा.
त्याप्रमाणे आज बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहिलेलं आहे.
हो.
तरी पाऊस कधी येईल हे शेतकऱ्याला एक महत्त्वपूर्ण सूचना सांगा.
नाही, पावसाची तारीख त्यांना मी माझ्या प्लॅटफॉर्मवरती इतरांच्याही रेकॉर्डिंग दिले, तुमच्याही चॅनलवरती आधी सांगितलंय की दहा तारखेपासून ते पंधरा पर्यंत हा भाग कव्हर करेल, दोन दिवस ऊन वगैरे राहील.
हम्म. हम्म.
तर आज त्यांच्या भागात आपण पाहिलं की खानदेशमध्ये काही ठिकाणी झालाय सुरू, काही ठिकाणी आभाळ आलंय, सूर्याची जी आग होती ती पण कमी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर, जाफराबाद, भोकरदन येथे झडीचा पाऊस सुरू झाला आहे. बुलढाण्यामध्येही सोडलेल्या भागांना तो सुरू झालेला आहे. अकोला, अमरावती देखील सुरू झालेला आहे. आता राहिली गोष्ट मराठवाड्यातली आणि पश्चिम महाराष्ट्राची.
हम्म.
मराठवाड्यामध्ये अजून आपण भाग जर बघितले, काही ठिकाणी पाऊस खूप आहे तर काही ठिकाणी कमी आहे. पण उद्याच्या चौदा तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होते. आजही असं नाही की पाऊस होणार नाही, आजही तेरा तारखेला संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पाऊस दाखल होईल. पण उद्यापासून ते जवळपास तीन चार दिवसामध्ये हा भाग पावसाच्या रडारवरती येऊन तो कंटाळेल सुद्धा.
हम्म.
आज त्याचं जे रडार आहे ते नाशिक जिल्ह्यासाठी आहे, जळगावसाठी आहे, छत्रपती संभाजीनगरसाठी आहे, अहिल्यादेवीनगर परिसरासाठी आहे, जालन्यासाठीही अनेक ठिकाणी झडी स्वरूपामध्ये राहील. आज तेरा तारखेला नागपूरमध्ये काही ठिकाणी मुसळधार देखील उत्तर भागामध्ये होईल. अमरावती आहे, अकोला आहे. एकंदरीत चित्र चांगलं बदलणार आहे, निश्चिंत राहा. आता विषय येतोय उद्याच्या तारखेचा, मध्ये चौदा तारखेचा.
हम्म.
तर चौदा तारखेला नाग नांदेडमध्ये सोडलेल्या भागांना, छत्रपतीमध्ये, संभाजीनगरमध्ये काही भागांना कमी झालाय म्हणता येणार, त्या भागांना सुद्धा आहे. उद्या जळगावच्या उत्तरेकडील भागांना मुसळधार पावसाची लक्षणं आहेत. नंदुरबार, शहादा हे देखील भाग आहेत.
हम्म.
सरळ सरळ सांगायचं म्हटलं ते सातारा, सांगलीसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चौदा तारखेपासून चांगला जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर यामध्ये दोन प्रकारचे स्वरूप असेल, एक जोरदार तर काही ठिकाणी दमदार हलका झडीसारखा देखील पाऊस होईल, पण पिकांना पाणी देण्याची वेळ आता इथून पुढे येणार नाहीये.
हम्म.
विषय आहे पंधरा तारखेचा.
हम्म.
पंधरा तारखेमध्ये जळगावमध्ये नदी नाल्यांना काही ठिकाणी पाणी सगळीकडे येणार नाहीये, पण पंधरा तारखेपासून हे चित्र असं सुरू होणार आहे. विदर्भ असेल, नांदेड, परभणीचा भाग असेल, इथे बऱ्याच ठिकाणी वाहुनी पावसाची नोंद होईल अशी कंडिशन आहे. खानदेशमध्ये सर्वदूर पाऊस जो आहे त्या दोन दिवसात होऊन जाईल.
हम्म. हम्म.
हम्म.
हा सर, हे पाऊस किती तारखेपर्यंत राहील आता?
हा पोळ्यापर्यंत राहणार दादा, म्हणजे सात आठ दिवस पावसाचं वातावरण आता आहे.
पोळ्यापर्यंत. हां हां.
हम्म.
आणि पुन्हा उघडीप राहील का सर?
नाही, आता कसं आहे सर, इथून पुढे आता पावसाळा खऱ्या अर्थाने इथून पुढे सुरू झालाय आणि अनेक भागांमध्ये पावसाचं जे काही प्रमाण आहे आता सरळ सरळ हा वीस पासून राहील, थोडे दोन चार दिवस पुन्हा गॅप देईल, पुन्हा पोळा झाल्यानंतर गणेश उत्सवामध्ये अडकणार आहे.
हम्म.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.
हम्म.
सध्या शेतकऱ्यांना काही ठिकाणी पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे, तिथला हा अंदाज त्यांच्यापर्यंत पोहोचवा. उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये सप्टेंबर महिन्याच्या नियोजनाचा आपण अंदाज घेऊयात.
हां.
आज काही प्रश्न असतील तेही घेऊयात.
सर, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आता ह्या चौदा पंधरा तुम्ही तारीख दिली आता पोळ्यापर्यंत, ह्या पावसामध्ये तळे भरतील का?
हम्म. आता तळ्यांचं प्रमाण जर बघितलं तर जायकवाडी भरल्यात जमा आहे.
हं.
अजून कुठले माजलगावचा डॅम असेल तोही सुद्धा सोळा सतराच्या पावसाने बऱ्यापैकी भरेल.
हं.
आणि परतीचा पाणी पाऊस हा आल्यानंतर पाणी ठेवायला पण जागा राहायची नाही अशी परतीच्या पावसाची नोंद होणार आहे.
हं.
त्याबद्दल आपण स्पष्टपणे एक मस्तपैकी रेकॉर्डिंग घेऊया.
हं.
आणि विशेषतः अंदाज असा आहे की राज्यातली जी काही पावसाळी परिस्थिती आहे चाळीस टक्के भागांना तो चांगला पावसाळा वाटेल, पण साठ टक्के भागांना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तो ओला दुष्काळ पण जाणवू लागेल. फक्त चार पाच दिवस दम धरा.
बरं बरं.
हम्म.
ठीक आहे सर, धन्यवाद तुम्ही शेतकऱ्याला एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.